तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना आतुरता होती की निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे तो बैल कधी मैदानात दिसणार. नक्कीच यावर आत्ता तोडगा निघालेला आहे. आत्ता जे बैलगाडी संघटनेची जी मीटिंग झाली त्यामध्ये जे असं सांगण्यात आलं, जो सुंदर नंदी आहे हे दोन्ही मालकांच्या नावानं पळणार आहे, ते म्हणजे गौतम भैया काकडे आणि संतोष तोडकर. सध्या सुंदर हा बैल संतोष तोडकर संभाजीनगरला हा नंदी आहे. तर नक्कीच आपल्याला हा नंदी जो आहे तो कोणत्या मैदानात दिसणार? आपण बघितलं गोडचा सर्जा जसा आत्ता मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय, तसाच आजचा जो सुंदर आहे तो देखील ह्या मैदानामध्ये आता धुमाकूळ घालणार आहे. नक्कीच त्याच्या आता फेरे देखील काढण्यात येतात, कारण की आता त्याला संभाजीनगरला नेले, कारण की आपण बघितलं आपल्याकडचं वातावरण आता जरा पावसाचं वातावरण आहे. नक्कीच तिकडचं वातावरण जरा तिकडं पाऊस कमी असतो, त्यामुळे फेरे काढण्यात काही अडचण येत नाही. आता राहिला प्रश्न आपल्याला सुंदर हा कधी मैदानात दिसणार? नक्कीच आपल्याला माळशिरसच्या मैदानामध्ये सुंदर आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. नक्कीच सुंदर पहिल्यासारख्याच धुमाकूळ घालणार का नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि गौतम भैया काकडे हे जेलमध्ये असल्यामुळे आता संतोष तोडकर यांच्याकडे हा नंदी आहे. नक्कीच तो नंदी त्याची रिहर्सल अजून चालू आहे, आत्ता रिहर्सल चालू आहे. नक्कीच तो मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.